हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या म्हणजेच सात सप्टेंबरला भाद्रपद पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेला प्रौष्टपदी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. तर या खास दिवशी काही सोप्या पण महत्त्वाच्या गोष्टी केल्या तर पितरांचा आशीर्वाद तर मिळतोच, पण त्यासोबतच माता लक्ष्मीची कृपा सुद्धा आपल्यावर होते. तर या दिवशी पूजा केलीच पाहिजे असं काही नाही, पण काही गोष्टी चुकूनही तुम्हाला टाळायला हव्यात, कारण काही दिवस हे फार खास असतात आणि या दिवशी केलेल्या चुका आपल्याला अनावश्यक त्रास किंवा अडचणी देऊ शकतात. भाद्रपद महिना मराठीत पौष्टपद म्हणून ओळखला जातो, म्हणून या पौर्णिमेला पौष्टपदी पौर्णिमा असं म्हटलं जातं. तर या पौर्णिमेनंतर लगेच दुसऱ्या दिवशीपासून पितृपक्ष हा सुरू होतो आणि त्यानंतर पुढचे पंधरा दिवस आपण पितृपंधरवडा पाळत असतो. तर या काळात आपण पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध करतो, तर्पण करतो आणि त्यांना स्मरत असतो. तर या काळात काय करायचं, काय टाळायचं, कसं तर्पण करायचं या संबंधीची सविस्तर माहिती, तर्पण कसं करायचं या संबंधी सविस्तर माहिती तुम्हाला मी वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून देत राहणार आहे, ते तुम्ही नक्की पहा आणि सांगितल्याप्रमाणे साध्या गोष्टी अंमलात आणा, जेणेकरून पितरांचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर कायम राहील. तर ऐका, भाद्रपद पौर्णिमा ज्याला प्रौष्टपदी पौर्णिमा असं म्हणतात, तर हा दिवस माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी खूपच शुभ असतो. तर या दिवशी भाद्रपद शुक्ल पक्षाचा शेवटचा दिवस असतो आणि त्यानंतर लगेच कृष्ण पक्ष सुरू होतो. तर हीच ती पौर्णिमा आहे जिच्या दुसऱ्या दिवसापासून पितृपक्षाची सुरुवात होते आणि म्हणून या दिवशी माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा मिळवता येतो आणि पितृदोष असल्यास त्यापासून मुक्तीचाही मार्ग मिळतो. तर यावर्षी सहा सप्टेंबर रोजी रात्री एक वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे, म्हणजे प्रत्यक्षात सात सप्टेंबरला संपूर्ण दिवस पौर्णिमा असेल. तर त्यामुळे सर्व उपाय, पूजा, व्रत वगैरे गोष्टी सात तारखेला कराव्यात. आता लक्षात घ्या, या पौर्णिमेच्या दिवशी काही साध्या पण महत्त्वाच्या गोष्टी केल्या तर घरामध्ये लक्ष्मीचं वास्तव्य होतं आणि नकारात्मकता दूर होते. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून घरात देवांची पूजा करा. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर झेंडूची फुलं आणि आंब्याची पानं ठेवा. उंबरठा नीट साफ करा, स्वच्छ करा आणि त्यावर गोमूत्रात थोडी हळद मिसळून हळदीचं लेपन करा. मुख्य दरवाजावर हळद कुंकू लावून स्वस्तिक काढा. तर हा दिवस शुभ असतो आणि त्यामुळे गॅसची पूजा सुद्धा करा, कारण आपण तिथे अन्न बनवतो आणि अन्न हे लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. घर पुसताना पाण्यात थोडं खडे मीठ, हळद आणि लिंबू टाकून फरशी पुसा, त्यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि शुभ लहरी पसरतात. तर हे सगळं अगदी सोपं आहे आणि कोणालाही करता येईल. त्यामुळे पितरांचे आशीर्वाद, लक्ष्मीचं आगमन आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी वाढत असते. तर पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची सेवा करणं खूप शुभ मानलं जातं, कारण पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं वास्तव्य असतं.
त्याचबरोबर पितरांचाही वास असतो, त्यामुळे या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन त्याला हळद, कुंकू आणि अक्षदा अर्पण करा. कच्चं दूध आणि पाणी मिसळून ते झाडाला अर्पण करा. त्यानंतर झाडाजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. तर हे सर्व केल्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आणि पितरांचा आशीर्वाद दोन्ही आपल्याला प्राप्त होतो. तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा नंतर केला तरीही चालेल, फक्त पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाची सेवा जरूर करा. त्यानंतर या दिवशी माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अर्पण करा. शक्य असल्यास तुमच्या घराजवळ किंवा ओळखीच्या दहा वर्षाखालील मुलींना म्हणजे कुमारिकांना ही खीर आणि मसाल्याचं दूध द्या. असं म्हटलं जातं की कुमारिका म्हणजे माता लक्ष्मीचं रूप असतात आणि त्यामुळे त्यांना खीर किंवा दूध दिल्यामुळे लक्ष्मी देवी खूप प्रसन्न होते आणि तुमच्यावर कर्ज, पैशाचे अडथळे, आर्थिक संकट यामधून बाहेर पडण्यासाठी कृपा करते. पौर्णिमेच्या दिवशी एक महत्त्वाचा उपाय आहे, तो म्हणजे लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप. तर हा मंत्र खूप सोपा आहे, तुम्ही एकशे आठ वेळेला म्हणू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं करा. सगळ्यांनी मिळून म्हटलं तर उत्तम, पण घरात एकाने म्हटलं तर बाकीच्यांनी ऐकलं तरी सुद्धा चालेल. तर या मंत्राचा जप केल्यामुळे माता लक्ष्मीची कृपा मिळते आणि जर तुमच्यावर पितृदोष असेल तर त्यातनं सुद्धा मुक्ती मिळण्यास मदत होते. त्यामुळे आयुष्यामध्ये थोडेसे अडथळे कमी होतात आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. तर या दिवशी आणखी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे चंद्राला दूध अर्पण करणं. पौर्णिमेच्या रात्री चंद्रोदय झाल्यावर चंद्राला दूध अर्पण करायचं आहे. आजकाल पावसामुळे कधी कधी चंद्र दिसत नाही, पण तरी चंद्र कधी उगवतो हे तुम्हाला वेळापत्रकात पाहायचं आहे. वेळेवर आकाशाकडे बघा, चंद्र दिसो वा न दिसो मानाने त्याला नमस्कार करा आणि हळद कुंकू अक्षदा अर्पण करा. त्यानंतर थोडं दूध चंद्राला अर्पण करा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या नोकरी, व्यवसाय किंवा आर्थिक अडचणी दूर होतात आणि जर पती पत्नीने मिळून चंद्राला अर्घ्य दिलं तर त्यांच्या नात्यातील गैरसमज, वाद, ताणतणाव दूर होण्यास मदत होते. तर या सगळ्या उपायांमुळे घरामध्ये शांती, समृद्धी आणि सुखाचे वातावरण तयार होते. पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी टाळणं खूप गरजेचं आहे. भले तुम्ही सेवा करत नसाल, पूजा करत नसाल, पण त्या दिवशी कोणाचं वाईट बोलू नका, फसवणूक कोणाची करू नका, कोणाबद्दल खोटं बोलू नका, याचं पालन तुम्ही नक्की करा. जसा हा दिवस शुभ मानला जातो तसंच या दिवशी केलेल्या चुकीचा परिणाम सुद्धा मोठा होतो. अनेक वेळेला आपण म्हणतो की मी एवढं सगळं करत असताना देखील का त्रास होतो, तर यामागे अशाच छोट्या छोट्या चुका असतात ज्या आपल्याला कळत न कळत आपल्याकडनं होत असतात. पौर्णिमेच्या दिवशी मांसाहार टाळणं खूप आवश्यक आहे. कधी कधी आपण म्हणतो की गणपती गेले आता काहीही चालेल, पण असे दिवस विशेष असतात आणि अशा दिवशी आपलं वागणं आणि आचरण दोन्हीही शुद्ध असायला हवं. सगळ्या गोष्टी एकदम बदलत नाहीत, वेळ लागतो, पण काही विशिष्ट दिवस जसं की पौर्णिमा हे आपण आवर्जून सगळे साजरे केले पाहिजेत. तर त्या दिवशी शक्य तितक्या चांगल्या गोष्टी करा आणि चुकीच्या गोष्टींपासून दूर राहा. पौष्टपदी पौर्णिमा म्हणजे भाद्रपद पौर्णिमा ही एक अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी केलेले छोटे छोटे उपाय सुद्धा आपल्याला चांगले फळ देऊ शकतात. तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि अशाच एका उपयुक्त माहितीसाठी चॅनलला पण सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.